परिचय करून देतो. मी भास्कर किसन खाडे, माझं मूळ गाव तडोळे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. I T I सातारामध्ये झाला. अं, तडोळे गावचा मी माजी सरपंच पण आहे. अं, नंतर अं, माझं इथं ड्रायव्हिंग स्कूल आहे, खाडे मोटर ड्रायव्हिंग स्कूल आहे. मिसेस महापालिकेत टीचर आहे. आणि सगळं माझं जे जडणघडण घडलं ते अण्णाच्या सहवासात घडलं. म्हणजे यम- पुण्यात आल्यानंतर यमुननगरमध्ये आम्ही दहा वर्ष राहिलो. दहा वर्षानंतर रावेतलं एक स्वतःचं घर तीन वर्ष राहिलो, आता सध्या आतुर्डीत राहिलो. तर अण्णाचा स्वभाव, अण्णाबद्दल सांगायचं म्हटलं तर शब्द कमी पडतील, कारण अण्णाचा स्वभाव मनमिळावा स्वभाव, कुणाला नाराज करणार नाही. काय चुकलं तर ते मला विषय सोडून दे, म्हणजे कुणाचंही झालं तर सोडून दे म्हणणार, चालू करा. म्हणजे असा अण्णाचा मनमिळावा स्वभाव. त्यांचा आज वाढदिवस, तर त्यांना वाढदिवसाच्या आमच्या खाडे परिवारच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. आणि अण्णाचं सगळ्या कुटुंबावर लक्ष असते. म्हणजे अण्णाचे एक चुलते मुंबईला असतात, तर त्यांचा त्या पुतणी हित आणला. आजकाल कसं झालं, आजच्या काळात जी प्रत्येकजण स्वतःच बघतोय, तर स्वतःच बघणारी भरपूर आहे ती, पण इतरासाठी प्रेम देणारे, वेळ देणारे म्हणजे एकमेव अण्णा. योगायोगाने सांगायचं म्हणजे गेल्या वर्षी आम्ही महाबळेश्वरला चाललो होतो आणि मी त्यांच्या चुलत्यांचा नंबर घेतला पाटलांचा, मी फोन केला. अहो म्हणले अण्णा आलाय. म्हणलं मी आलेलो सांगू नका. मी आपलं म्हणलं आम्ही दोघं पण चाललो होतो महाबळेश्वरला, जाता जाता जावा म्हटलं. मग त्यांच्या आईला पण भेटून आलो. असे आमचे घरगुती संबंध जवळजवळ त्र्याण्णव सालापासून पुण्यात आल्यापासून आहेत. तसं अण्णाचा आज वाढदिवस, अण्णाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भावी आयुष्य निरोगी जावो, त्यांच्या मनातील इच्छा अपेक्षा सर्व स्वप्ने पूर्ण होवोत, हीच त्यांना माझ्या खाडे परिवारातर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अण्णा आणि आम्ही अ, आई म्हणजे एकाच गावातले आहेत आम्ही. तालुका आमचा दोघांचा एकच. माझ्या गावापासून अ, तीस किलोमीटरवर त्याचं गाव आहे. अण्णांची ना माझी भेट झाली नव्याण्णवला, मी ट्रेनिंग जॉईन झालो त्यावेळेला. त्यामुळे त्याच्या त्याच्यानंतर त्यांचा जो सहवास लाभला, त्यानंतर ते आम्ही सर्व एकत्रच आहे. त्या कामाला पण एकत्र, बाकी बाहेरचं कुठलं कमी जास्त काय झालं तरी आम्ही बरोबरच असतो. आणि अ, आमच्या मंग मी मंगेश फरांदे, ब- सातारा आणेवाडी. आम्ही अ, स- दो- दोघांनी एकत्रच सर्व्हिस, म्हणजे I T I त्याचा माझ्या आधी झाला आणि माझा नंतर झाला. त्यामुळे आम्ही बरोबरच अ, जर चौऱ्याण्णव पासून आम्ही पिरियड काढतोय, पण भेट आमची नव्याण्णवला झाली. तेव्हापासून त्यांचा सहवास आणि मार्गदर्शन योग्य लाभलेलं आहे. त्यामुळे दिवस आम्ही अण्णाच्या पा अण्णाच्या सहवासानं पुढं चालत राहिलो. असंच त्यांचा सहवास कायम लावा, त्यांचं तब्येत आरोग्य व्यवस्थित सुखसमृद्धीचं राहो, हीच अ, आमच्या वे- वेलशॉप मित्र परिवारतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे बघा, हे काय सांगितलं.
चालते. नाही म्हणतो लास्ट समजलं.
नमस्कार, मी हनुमंत चव्हाण, मी प्रॉपर तळबीडचा आहे, तालुका कराड, जिल्हा सातारा. इथं आमचे छोटे मोठे व्यवसाय आहेत. अण्णांची ओळख अशीच झाली, साहेबांच्या माध्यमातून अण्णांची माझी ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं. आणि अण्णांचा एक मला स्वभाव आवडला. परवा अण्णांनी स्टेटसला विषय टाकला होता, मी त्यांना फोन केला. एक विषय त्यांनी असा म्हणजे मार्मिक होता, जोपर्यंत पूर्ण सत्य माहीत नसतं तोपर्यंत शांत राहणं योग्य असतं, कारण पूर्ण सत्यापेक्षा अर्ध सत्य जास्त घातक असतं. मी अण्णाला संध्याकाळी फोन केला, म्हणलं अण्णा नक्की काय प्रॉब्लेम, म्हणजे मला टाकलं होतं म्हणून मी जरा विचारलं, म्हणजे अण्णा माझं काय चुकलं काय म्हणून मी विचारलं, पण मला जे उत्तर मिळालं ते फार माझं समाधान झालं. म्हणजे असं विचार करून बोलणारा, विचार करून वागणारा मित्र आम्हाला मिळाला, ह्याच्यासारखं भाग्य अजून काय पाहिजे. त्याला कारण फक्त साळुंके साहेब आहेत, त्यांच्यामुळे आम्हाला सगळे मित्रमंडळी भेटली. याच्या अगोदर आमच्याकडे भरपूर मोठी मोठी झालेली माणसं सगळे आमचे मित्र होते, पण एवढं म्हणजे आपुलकीनं आम्हाला जवळ घेऊन बोलणारं बसणारं एकही भेटलं नाही आम्हाला. म्हणजे टाटा मोटर जे असतील तुमचे बरेच आहेत, सगळे आहेत, आता फार मोठे आहेत, पण ते पहिले आता आपण जसं बसतो ना तसे आमच्यावर बसत होते. पण कंटिन्यू दोन वर्ष आमची जी मैत्री टिकली ते केवळ अण्णा साहेब यांच्या ग्रुपमुळे माझी मैत्री टिकली आणि माझी थोडी ओळख झाली बाहेर. नाही मला बोलता येत नव्हतं कुठे, मी बोलतही नव्हतो कधी, म्हणजे अजिबात म्हणजे बोलता येत नव्हतं मला. आणि ऍक्च्युली सगळ्यांना एकत्र ठेवून धरायचं, एखादी मैत्री कशी टिकवायची हे अण्णांच्याकडून शिकायचं, हे सगळ्यात मोठा गुण अण्णांच्याकडे आहे. म्हणजे साधं राहून उच्च विचारसरणी हे अण्णांचा गुण आहे.
साहेबांना आम्ही वर्ग मित्र आहे. हा, I T I.
आपल्या सर्वांचे लाडके मित्र अण्णा यांचा आज आपण बावन्नावा वाढदिवस साजरा करतोय. पन्नासाव्या झालं होतं ऍक्च्युली, तेच रिपीट होईल एखाद्या वेळेस, पण येस, ते मी स्वतःलाही भाग्यवान समजतो की माझ्यासोबत आज अण्णासारखा एक निस्वार्थी मित्र आहे आणि आणि त्यामुळेच मैत्री आमची टिकली. जवळजवळ मला वाटते दहा ते बारा वर्ष झाले असतील आमची मैत्री आहे. तुम्ही म्हणजे सोबत काम करणाऱ्यांची भरपूर वर्षापासून असेल, पण दहा बारा वर्षात अण्णांनी जे दिलं ना, मी शब्दात व्यक्त नाही करू शकत, कारण सगळ्याच गोष्टी पैशांनी नाही होत. पण जे काय त्यांनी आजवर एक मित्र म्हणून मित्र कसा असायला पाहिजे, तर एक ज्वलंत उदाहरण मी अण्णासारखाच मित्र असावा प्रत्येकाच्या आयुष्यात एवढंच सांगेल की शब्दच नाही त्याच्यामध्ये. फक्त सुखात सहभागी होणारे भरपूर तुमच्या सोबत मित्र असतील, पण दुःखात फक्त आणि फक्त अण्णांना आमंत्रणाची गरज नाही किंवा कोणी सांगायची पण गरज नाही की मला कॉल नाही आला, त्यांना समजलं ना तर शंभर टक्के तिथे उभं राहणार. हा विश्वास इथंच असणाऱ्या सगळ्यांना असणार आहे आणि हेच अण्णांची खरी कमाई आहे. आणि जे काय त्यांनी कमवलं ना ते ह्याच माध्यमातून सगळे मित्र कमवलेले आहेत. त्यामुळं अण्णा तुम्ही आमचे मित्र आहात, आम्ही सगळे त्या बाबतीत भाग्यवान आहे की तुमच्यासारखा मित्र आम्हाला लाभलाय. आणि तुम्हाला उदंड आयुष्य मिळो, निरोगी आरोग्यासाठी तर तुम्ही आमचे सगळ्यांचे ब्रँड अँबॅसेडर आहे.
आम्ही जर प्रयत्न करणार जाण्याचा प्रयत्न करू तर फक्त अण्णा आहेत. अण्णांना समोर डोळ्यासमोर घेऊन अण्णा एवढे धावतात तर आपण कधी चाललं तरी पाहिजे. तुम्ही कायम असेच हसत, कायम स्माईल तुमची असेच चिरतरुण राहो आणि अं, तुमची मैत्री, तुमचं प्रेम आम्हा सर्वांना असंच अखंड लाभो आणि अं, तुमचं मार्गदर्शन पुढच्या येणाऱ्या जनरेशनलाही लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करेन आणि तुम्हाला अं, उदंड यशाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझी भाची आनंद जुंजळे यांचा बावन्न वर्ष एक्कावन्न वर्ष पूर्ण होऊन बावन्न वर्षामध्ये पदार्पण होतो. तुमच्या सर्वांचे म्हणजे दहा वर्ष, पाच वर्ष असे जवळचे मित्रत्वाचे असे संबंध आहेत, पण माझे त्यांचे बावन्न वर्षापासूनचे संबंध आहेत. म्हणजे त्याचा जन्म सुद्धा आमच्याच घरी झाला आणि त्याची आई ती माझी बहीण आहे. आपल्या सगळ्या लोकांना माहीत असावं की घरातील प्रमुख माणूस कसा असावा. आजच्या पिढीमध्ये जी सर्व लोक भेटतात ती मी आणि माझी बायको आणि माझी मुलं, आणि तेवढं बिराड घेतलं की मग पुण्याला जातील, फलटणला जातील, कुठेही जातील आणि आपली डेव्हलप होतील, स्वतःची घरं बांधतील, सगळं करतील. पण आनंदानं आपल्या घरातल्या भावांची म्हणजे चुलत्यांची मुलं आणलीच आणली, पाहुणे रावळी सुद्धा काय बायकोचं भाऊ कोण इकडचे तिकडचे ती गोळा केली, गावातील केली, भागातील केली आणि पुण्यासारख्या ठिकाणी टेल्कोमध्ये ते काम करतो. आपल्याला माहित असेल की सुजित पाटील पाटीलचे तुमचे युनियन लीडर होते, त्याची माझी चांगली ओळख होती श्रीनिवास पाटलांच्यामुळं. तर मी बरेच वर्ष बघायचो की बाबा पुण्यात कुठं टेल्को काय कुठं, पण योगायोगानं माझाही मुलगा प्रेम आणि आपुलकी फक्त दोन गोष्टीच्या वेळेला बघायला मिळते, म्हणजे आपल्या सुखात आणि दुःखात. ज्यावेळेला त्याच्या वडिलांचं आकस्मिक निधन झालं त्यावेळेला पुण्यावरनं किती माणसं यावी किंवा किती लोक आली होती, तर ते बघितल्यानंतर बाबा आपल्या माणसानं काय कमवलं तर त्यावेळेला आम्हाला कळालं. आम्ही त्याच्या अगोदर बाबा हाय बाबा पोरगा I T I झालाय, टेल्कोमध्ये नोकरी लागलाय, करतोय करतोय, हे एवढं माहित होतं. पण नंतर आपल्याला एवढं काय माहित नव्हतं की बाबा आपला पुतण्या म्हणजे आपला भाचा पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन म्हणजे एवढं मित्र किंवा संबंध जोडले. त्याचा स्वभाव जर बघितला तर आमदार असू द्या, म्हणजे पहिल्यापासून तो शिवसेनेचं काम करायचा, म्हणजे इकडं मग आम्ही आम्ही पहिल्यापासून काँग्रेसचं काम करायचो. माझी भाची आनंद जुंजळे यांचा बावन्न वर्ष एक्कावन्न वर्ष पूर्ण होऊन बावन्न वर्षामध्ये पदार्पण होतो. तुमच्या सर्वांचे म्हणजे दहा वर्ष, पाच वर्ष असे जवळचे मित्रत्वाचे असे संबंध आहेत, पण माझे त्यांचे बावन्न वर्षापासूनचे संबंध आहेत. म्हणजे त्याचा जन्म सुद्धा आमच्याच घरी झाला आणि त्याची आई ती माझी बहीण आहे.
आपल्या सगळ्या लोकांना माहीत असावं की घरातील प्रमुख माणूस कसा असावा. आजच्या पिढीमध्ये जी सर्व लोक भेटतात ती मी आणि माझी बायको आणि माझी मुलं, आणि तेवढं बिराड घेतलं की मग पुण्याला जातील, फलटणला जातील, कुठेही जातील आणि आपली डेव्हलप होतील, स्वतःची घरं बांधतील, सगळं करतील. पण आनंदानं आपल्या घरातल्या भावांची म्हणजे चुलत्यांची मुलं आणली चांगली, पाहुणी रावळी सुद्धा काय बायकोचं भाऊ कोण इकडची तिकडची तीही गोळा केली, गावातील केली, भागातील केली आणि पुण्यासारख्या ठिकाणी टेल्कोमध्ये ते काम करतो. आपल्याला माहीत असेल की सुजित पाटील पाटीलचे तुमचे युनियन लीडर होते, त्याची माझी चांगली ओळख होती श्रीनिवास पाटलांच्यामुळं. तर मी बरेच वर्ष बघायचो की बाबा पुण्यात कुठे टेल्को काय कुठे, पण योगायोगानं माझाही मुलगा प्रेम आणि आपुलकी फक्त दोन गोष्टीच्या वेळेला बघायला मिळते की आपल्या सुखात आणि दुःखात. ज्यावेळेला त्याच्या वडिलांचं आकस्मिक निधन झालं त्यावेळेला पुण्यावरनं किती माणसं यावी किंवा किती लोक आली होती म्हणजे बघितल्यानंतर बाबा आपल्या माणसानं काय कमवलं तर त्यावेळेला आम्हाला कळालं. आम्ही त्याच्या अगोदर बाबा हाय बाबा पोरगा I T I झालाय, टेल्कोमध्ये नोकरी लागलाय, करतोय सर्व हे एवढं माहीत होतं. पण नंतर आपल्याला एवढं काय माहीत नव्हतं की बाबा आपला पुतण्या म्हणजे आपला भाचा पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन म्हणजे एवढं मित्र किंवा संबंध जोडले. त्याचा स्वभाव जर बघितला तर आमदार असू द्या, म्हणजे पहिल्यापासून तो शिवसेनेचं काम करायचा, म्हणजे इकडं मग आम्ही आम्ही पहिल्यापासून काँग्रेसचं काम करायचो. सुद्धा मी म्हणजे नशिबाने आपण सगळ्यांनी असंच प्रेम करा, मग खाडे असतील, चव्हाण असतील, म्हणजे सगळ्या जणांनी आणि आपुलकीने राहावा, आपले चव्हाण साहेब असतील असंच आपुलकी राहावा एवढी परमेश्वरांना विनंती करतो. आणि आनंदा छोटा वाढ आता पुढच्या वर्षी वाढदिवस साजरा करताना एवढं पैसा पाणी मिळाले, घर सुखी जरा चांगल्यापैकी कर आणि ते गावात जरी तुझा वाढदिवस वाढदिवस साजरा म्हणजे करायचा योग आला तर श्रावणात आला ना तरी मागं पुढे एक महिना ढकल, पण आपला पाहिजे साजरा करा. देवदेवाडीला नको, कारण देवदेवाडीला एवढी सगळी लोक येणार नाही. इथंच साजरा, ज्या ह्या जन्मभूमीमध्ये आपण लहानाचं मोठं झालो, ह्या भूमीमध्ये आपल्याला खरं म्हणजे ह्या भूमीच्यामुळे आपण एवढं हे झालो, तर इथलेच लोक, इथलीच माणसं आपल्या आपुलकीची आणि प्रेमाची, गावची माणसं स्वार्थी, म्हणजे आमच्यासारखं म्हणालो चव्हाण साहेब कधी आला की आम्ही म्हणतो कधी आला का, तुम्हीच आम्हाला म्हटलं पाहिजे चला तात्या चहा पिऊया. असा गावाकडच्या वतीनं आपलं आभार मानतो. अजून कोणाला बोलायचं असेल तर बोला.
इकडे घ्या फोटो, फोटो पाहिजे.
सागर
सारखेच आहे, मी नवीन घ्या.
दोन्ही महत्वाचे आहे. या की तुम्ही.
हो मनोहर,
या या दादा, या या या.
फोटो येतोय का? तिकडून काढा ना इकडे. सगळ्यांचं येतो.
आपण मागे
सारखं लागला, पायाला लागला, डोक्याला लागला.
हे उभे राहिले पृथ्वीराज देशमुख. त्यांची माझी चांगली.
आज आपल्या सर्वांचे लाडके आणि आमच्यासाठी फिटनेस आयकॉन, म्हणजे आज आमचं वय अण्णांपेक्षा नाही म्हटलं तरी सतरा अठरा वर्ष लहान असेल, पण आमचाही एवढा फिटनेस असेल तेवढा फिटनेस आमच्या अण्णांचा आहे. असे आपल्या अण्णा जुनगरे यांचा वाढदिवस. अण्णांबद्दल बोलायचं झालं तर अण्णा एक कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ता, म्हणजे त्यांना पक्षाच्या लेवलशी काही घेणं देणं नाही. हिंदुत्वाचा विषय आला की अण्णा हे फक्त हिंदुत्वाशी समर्पित असतात. मग तो कुठला पक्ष असो, मग ते भाजप असो, शिवसेना असो, नाही तर काही असो, हिंदुत्वाशी कट्टर नाता असलेला, नाळ असलेला माणूस म्हणजे आमच्या अण्णा जुनगरे. सगळ्यांशी प्रेमाने आणि आपुलकीने बोलतात नेहमी, सगळ्यांची सगळ्यांना आपलंसं करून घेतात. एकदम मनमोकळा स्वभाव आहे त्यांचा, एकदम स्वच्छंदी माणूस आहे. म्हणजे त्यांच्याशी बोलताना मनामध्ये कधी आडी राहत नाही की बाबा यांच्याशी हा विषय बोलावा का नाही बोलावा, यांच्याशी बोललं तर हा दुसरीकडे तर नाही जायचं, असं कधीच नसतं. त्यांच्याशी आपल्या मनातल्या आपण गोष्टी एकदम प्रामाणिकपणे त्यांच्यासोबत शेअर करू शकतो, असा त्यांचा निर्मळ स्वभाव आहे. अशा अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
दीर्घायुष्य, समृद्धीचं, भरभराटीचं, उत्तम आरोग्याचं जावं, सगळ्या मनोकामना तुमच्या पूर्ण होण्याचं जावं, मंगलमय होण्याचं जावं.
येणारं आयुष्य
आणि तुमच्याकडे बघितलं की मला असं वाटतं म्हाताऱ्यांना सुद्धा बाळसं येईल एखाद्याला, म्हातारे सुद्धा व्यायाम करायला सुरुवात करतात त्याच्यावर. एवढा त्यांचा म्हणजे कसं म्हणजे चेहरा खूप आनंदी आहे. आणि अण्णांचं सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे लोकांना मदत करण्याचं आहे. नेता आणि पुढाऱ्यामध्ये दोन फरक असतो. पुढारी एकदा झाला की तो पुढे निघून जातो, पाठीमागे बघ. तसं अण्णा अण्णा नेतेपद अण्णांकडे आहे, अण्णा बरोबर नेतात. तुम्ही ज्यांनी उल्लेख केला तुमच्या मामाने, तो अगदी बरोबर आहे की त्यांनी सगळे घरातले नातेवाईक, आजूबाजूच्या मित्रांना सगळ्यांना डेव्हलप केलं आणि पुढे घेतलं. आणि अण्णांनी असा विचार केला नाही की हा आपल्याला प्रतिस्पर्धी होईल असं होईल नाही, आपल्याबरोबर जेवढं जेवढं लोकांचं चांगलं करता येईल तेवढं ते अण्णांनी केलंय. म्हणून अण्णा परत एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा.
बोलायची.
हां.
या शुभेच्छा देत असताना आवर्जून आमदार महेशदादा लांडगे मित्र परिवार निगडी, यमुनानगर, साईनाथ नगर यांच्याकडे दादांना खूप खूप शुभेच्छा. आमदार जरी प्रत्यक्षात आले नसले तरी आमच्याकडे निरोप दिलेला आहे त्यांनी, <laughs> तर त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
अण्णासाहेबांना चार केक मधला वहिनी एक केक आज भरवणार आहे ना, अण्णा खाणार आहे.
चला. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.
काय त्याला एवढं?
नाही, तुम्ही चारा.
Happy birthday. Video बनवायचा.